नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते. सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे मित्रांनो, तरी पण मी एकदा सांगतो. तर मित्रांनो, आज छोटे मार्केट चालू असतात, पुणे पिंपरी, पुणे खडकी वगैरे. तर मित्रांनो बघूया बाजार समिती खेड चाकण आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. जुन्नर आळेफाटा हे बाजारभाव काल दुपारनंतरचे आहे मित्रांनो. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक तेहतीसशे वीस क्विंटल, कमीत कमी एकतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार दहा रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक बारा क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे पन्नास, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत दर आहे तर मित्रांनो जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.